तळोदा धडगाव रस्त्यावरी चांदसैली घाटात दरड कोसळली. चांदसैली घाटातील टेंबरी पॉइंटवर दरड कोसळली आहे. धडगाव आणि तळोदा तालुक्याला जोडणारा महत्त्वाचा घाट आहे. मात्र दरड कोसळल्याने रस्ता पूर्ण बंद झाला. चांदसैली घाटात वारंवार दरड कोसळत असते, मात्र उपाययोजना होत नाही. नंदुरबार जिल्ह्यात रात्रीपासून होत असलेल्या पावसामुळे चांदसैली घाटात दरड कोसळली. या घाटातून अनेक लोकप्रतिनिधी ये जा करत असतात, मात्र या घाटाची झालेली दुरवस्थेकडे कोणीही लक्ष देत नाही. गेल्या 8 दिवसापूर्वी या घाटात अपघात होऊन 8 लोकांचा जीव गेला होता, तर 27 लोक जखमी झाले होते. एवढा मोठा अपघात झाल्यानंतर देखील घाटात कुठलीही दुरुस्ती केली गेली नाही आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
तळोदा धडगाव रस्त्यामध्ये चांदसैली घाटात रात्रीचा धुवाधार पावसामुळे दगडी कोसळलेली आहे. पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, हे बघू शकता. आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर यावं आणि हे जे काही दगडी कोसळलेले आहे ते हटवण्यात यावं, कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे, काही लोक आजारी आहेत, त्या लोकांना इकडनं जाता येत नाहीत, म्हणून लवकरात लवकर JCB पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा. आणि हे बघू शकता, इथं पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, एवढे मोठे दगड कोसळलेले आहेत आणि इकडे बघू शकता एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे.